नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघा, आपण बेसिक पासून सुरुवात केलेली आहे. तर आज आपण बघणार आहोत पुस्तकाचे पानं, इतके भाग वाचल्यानंतर इतके पानं शिल्लक आहे, एकूण पुस्तकाला पाने किती, ह्या प्रकारचे प्रश्न आणि पुस्तकाच्या पान क्रमांकावर टाईप करण्यासाठी किती खिळे लागतील ह्या प्रकारचे प्रश्न आज आपण बघणार आहोत. चला तर मग शेवटपर्यंत बघायचंय आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचंय. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, पुस्तकाचे 1/3 पाने वाचल्यानंतर 100 पाने वाचायची शिल्लक राहिल्यास त्या पुस्तकाला एकूण किती पाने असतील? ऑप्शन बघा 120, 150, 180 आणि 380. तर काय उत्तर येईल याचं? बघा, मी एकदम सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं, अशा प्रकारचं कोणतंही गणित येऊ द्या, कोणतंही पुस्तकाच्या पानं काढायची असेल, किती भाग वाचले, किती पानं शिल्लक राहिली, एकाच पद्धतीने फक्त सांगतोय काय ते नीट बघायचंय. बघा, जो पुस्तकाचा छेदस्थानी जो भाग आहे तो असणार एकूण भाग, तो असणार एकूण भाग. त्याच्यातून जो अंशस्थानाचा आहे तो काय करायचा, भाग वजा करायचा. म्हणजे तीनातून एक गेला, किती राहिले 2. जो पण शिल्लक भाग आहे, जो पण वजाबाकी करून जे पण उत्तर येतं तो भाग बरोबर इकडं तुम्हाला जेवढीही पानांची संख्या दिसते तो भाग बरोबर ती पानांची संख्या, म्हणजे 2 बरोबर किती येणार 100. एकूण भाग किती आहेत 3 भाग, मग 3 भाग बरोबर किती, कळलं काय गेले? जो छेदस्थानी आहे तो आहे एकूण भाग, त्याच्यातून जो अंशस्थानी भाग आहे तो करायचा वजा. तीनातून एक गेला, किती राहिले 2. इकडं जितकी पण पानांची संख्या दिसती तो भाग बरोबर ती पानांची संख्या. तर एकूण भाग जो छेदस्थानी आहे तो एकूण भाग बरोबर किती, तिरकस गुणाकार 3 गुणिले 100 भागिले 2, 2 ने भाग दिला किती आला 50, 50 त्रिक 150. म्हणजे त्या पुस्तकाला एकूण पानं किती असणार 150 पानं, ऑप्शन नंबर 2. समजलंय? आता तुम्ही म्हणणार सर हे पानं वाचून झाली, वाचायची राहिली आहे, तसा पण प्रश्न आहे. जरा रुको, जरा रुको, सबर करो, सब मिलेगा. पुढचा प्रश्न बघा, एका पुस्तकाचा 5/8 भाग वाचून 20 पाने वाचून झाल्यानंतर 220 पानं वाचायची शिल्लक राहिली तर त्या पुस्तकाला एकूण पानं किती? आता वाचून पण झाली, शिल्लक पण राहिली, त्याच पद्धतीने सोडवायचं. एकूण भाग किती 8, त्याच्यातून 5 गेले, राहिली किती 3 भाग, राहिले किती 3 भाग. मी तुम्हाला काय सांगितलं, जे तुम्हाला पानं दिसते ती वाचलेली का शिल्लक काय बघायचं नाही, दोघांची बेरीज करायची. जेवढी पण पानांची संख्या दिसते ती, मग अशी शिल्लक होते, आता वाचलेली पण आहेत शिल्लक पण आहेत, काय हरकत नाही.
किती आहेत? 20, 220, किती झाले? 240. मग तो 3 भाग बरोबर 240, एकूण भाग किती? 8. 8 भाग बरोबर किती पानं? काय करायचं? तिरकाच गुणाकार, 240 गुणिले 8 भागिले 3, 3 ने भाग दिला, 3 8 24, 0, 8 8 64 आणि 0, म्हणजेच किती पानं असणार त्या पुस्तकाला? 640 पानं. ऑप्शन नंबर 3. समजलंय? झाली कन्सेप्ट क्लिअर? छेदातून अंश वजा करून जो पण भाग येईल तो भाग बरोबर इकडे जेवढी पण पानांची संख्या दिसती ती सगळीच्या सगळे पानांची संख्या, मग ती वाचून झालेली असू शिल्लक राहिलेली असू, काय घेणं देणं नाही, पानं दिसतात ना, करा बेरीज, मग तो भाग बरोबर ती पानं, तर एकूण भाग बरोबर किती? उत्तर तुमचं कंप्लीट बरोबर येणार म्हणजे येणारच. कळले? चला पुढचं गणित बघूया. पुढचा प्रश्न बघा, एका मुद्रकाला पुस्तकाची छपाई करताना पृष्ठ क्रमांकावर जेवढे अंक असतील तेवढे खिळे छपाईसाठी लागतात, तर पुस्तकात 214 पाने असतील तर मुद्रकास किती खिळे जुळवावे लागतील? आता अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये एकच लक्षात ठेवायचंय, 1 ते 100 म्हणजे 192 खिळे. 1 ते 100 पानांचे 100 पानांचे 192 खिळे लागतात. पाठच करायचं, लक्षातच ठेवायचे. आता एक जण म्हटलं सर 192 खिळे कसे येतात ते सांगा बरं जरा, येईल सांग. त्यांनी काय सांगितलंय, पृष्ठ पानांवर जेवढे क्रमांक आहेत तेवढे खिळे, जेवढे क्रमांक तेवढे खिळे म्हणजेच काय, तिथं डिजिटचा प्रश्न आहे. सिंगल डिजिट एक अंकी, डबल डिजिट दोन अंकी, ट्रिपल डिजिट तीन अंकी, त्याप्रमाणे खिळे लागतील. म्हणजे बघा सिंगल म्हणजे एक अंकी किती संख्या आहेत, 9 संख्या आहेत, एक ने गुणणार. दोन अंकी संख्या 10 ते 99 पर्यंत किती संख्या आहेत, दोन अंकी संख्या. आता आपण कसं काढणार, मागचे तुम्ही व्हिडिओ नसेल बघितलं तर एकदा बघून घ्या. दरम्यानची संख्या काढायची असेल 10 ते 99 मध्ये काय करणार, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा, किती आलं, 9तून 0 9, 9तून 1 गेला 8, प्लस 1 करायचं. कळलं? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून प्लस 1 केलं, या दोघांमध्ये किती संख्या त्या कळणार. किती संख्या आहेत, 90. कशा आहेत सगळ्या, दोन अंकी आहेत, म्हणून काय करणार इथं गुणिले 2. हे सिंगल होते म्हणून गुणिले 1, डबल आहेत गुणिले 2. आता एकटा फक्त 100, तो कसा आहे, एकच आहे, किती अंकी आहे, 3 अंकी आहे. आता यांची जर बेरीज केली तुम्ही तर बघा 192 येणार म्हणजे येणार. 9 गुणिले 1 किती येणार, 9. 90 गुणिले 2 180, 1 गुणिले 3 किती, 3, 9 3 12 किती आलं, 192.
कळलं का आता? आता राहील का लक्षात? 1 ते 100 पानांचे खिळे किती लागणार? 192. राहील लक्षात? आता तुम्हाला एकूण पानं किती आहेत? 214. 214 पानांमधून 100 पानांचे खिळे माहिती आहेत 192. 100 पानांचे खिळे माहिती आहेत 192. 100च्या पुढचे पानं 214 मधून 100 गेले, किती राहिले? 114. आता 100च्या पुढे सर्व पानं कसे असणार आहे? 3 अंकी, ट्रिपल डिजिट असणार, म्हणून त्याला काय करणार? गुणिले 3 करणार. मग 114 गुणिले 3, 4 त्रिक 12, 1 हातचा 3 1 3 आणि 1 4, 3 1 3, किती आले? 342. आणि प्लस हे पहिले 1 ते 100चे 192 यांची करा बेरीज. मग काय येणार? 2 आणि 2 4, 9 4 13, 1 हातचा 3 आणि 2 5, म्हणजे 200 पानांना खिळे किती लागतील? तर 534 खिळे लागतील. ऑप्शन नंबर 2. समजलंय का? अरे कळलं का? परत एकदा सांगतो बघा, 1 ते 100 पानं आले कुठं पण तर 192 खिळे पाठच करून ठेवायचं, लक्षातच ठेवायचं. 192 कळलं? आता 100 पानं संपली, पुढे किती पानं आहेत? 214 म्हणजे 114 पानं आहेत. आणि 100च्या पुढे सर्व अंक कसे आहेत? 3 अंकी आहेत, म्हणजे त्याला काय करायला लागेल? 3 ने गुणायला लागेल. मग 114 गुणिले 3 केलं आणि हे 100 पानांचं 192 प्लस केलं, म्हणजे टोटल 214 पानांना किती खिळे लागतील? 534. समजलं आता? आता हे 192 कुठं कुठं वापरायचे, कसे वापरायचे ते आता मी सांगणार आहे. हे तुम्हाला पहिलं सर्व डीपली सांगितलं, आता लक्षात राहील सगळ्यांच्या. 1 ते 100 पानांना किती खिळे लागणार? 192. आता ते कसे लागणार ते सुद्धा तुम्ही बघितलं, कळलं? पुढचा प्रश्न बघा, एका 400 पानांच्या पुस्तकांवर पान क्रमांक घालण्यासाठी संख्येतील प्रत्येक अंकाला 1 याप्रमाणे मुद्रकाला किती खिळे जुळवावे लागतील? आता आपण एक पाठ केले 1 ते 100 चे, 1 ते 100 किती खिळे? 192. पुढं किती राहिलेत पानं? 100 गेले, 400 मधले 100 पानं गेले, राहिले किती? 300 पानं. ते सगळेच्या सगळे कसे आहेत? 3 डिजिट. मग काय करणार? गुणिले 3, 3 त्रिक 9, 2 0. आता काय करणार आपण? हे 300 पानांचे खिळे आणि हे पहिल्या 100 पानांचे खिळे, मग 400 पानांना एकूण किती खिळे लागतील? 2 9 9 1 10, तर 1092 खिळे लागतील. ऑप्शन नंबर 3. समजलंय? आलं का? झालं सोपं एकदम, कळली कन्सेप्ट? 1 ते 100 मध्ये 192 खिळे, बाकी जेवढे पण असतील ते सगळेच्या सगळे 3 अंकी असणार. किती पण, 1 असेल संख्या, 2 असेल, 100 असेल, 1000 असेल, 100 असेल, 200 असेल, 300 असेल, सगळे कसे असणार आहे? 3 अंकी असणार. कुठपर्यंत? 999 पर्यंत. समजलंय?
पुढचा प्रश्न बघा, एका मुद्रकाने एका पुस्तकावर 1 पासून पान क्रमांक घालताना संख्येतील प्रत्येक अंकाला 1 याप्रमाणे 402 खिळे वापरले तर पुस्तकाला एकूण पाने किती? सर आम्हाला पानांवरून खिळे काढता आले, पण आता खिळ्यांवरून पाने कसे काढायचे? सिंपल तीच कन्सेप्ट आहे. जसं आपण तिकडं बघा इकडून सुरुवात केली, इकडं आलो, आता सुरुवात करायची इकडून, उलट करायचं. उलट करताना जी क्रिया आपण सगळ्यात आधी केली ती करायची सगळ्यात, जी क्रिया आपण सगळ्यात शेवटी केली ती करायची सगळ्यात आधी. म्हणजेच काय करायचं बघा, एकूण खिळे किती आहेत? 402. त्यातले आपल्याला 1 ते 100 मधले कन्फर्म माहिती आहेत किती? 192. सगळ्यात पहिले ते वजा करून घ्यायचे. 1 ते 100 मधले कन्फर्म माहिती 192, ते वजा केले, 2तून 2 गेले 0, 10तून 9 गेला 1, 1 हातचा, 4तून 2 गेले 2, किती राहिले? 210. आता हे सर्वच्या सर्व कसे असणार? 100 सोडले तर सर्व 3 अंकी असणार. सर्व कसे? 3 अंकी. मग तिकडे 3 गुणलं होतं ना, आता 3 इथं भाग द्या, मग 210 भागिले 3 किती आले? 70. पहिलेचे 100, नंतरचे 70, टोटल किती झाले? 170. टोटल खिळे किती झाले? 170. कळलं? जर खिळ्यांवरून पानांची संख्या काढायची असेल सगळ्यात पहिले 192 वजा करायचे. वजा केले जी पण संख्या राहते त्याला 3 भाग दिला, जे उत्तर येतं त्याच्यामध्ये 100 मिळून टाकायचे. का? कारण आपण 192 खिळे जे वजा केलेत त्यांची पानं किती? 100. समजलंय? खिळ्यांवरून पानं काढायची, पानांवरून खिळे काढायचे. समजलंय का? क्लिअर? चला, सगळ्यांचे कन्सेप्ट क्लिअर झाले असेल तर पटकनी लाईक करायचे आणि सगळीकडे शेअर करायचे. महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक गेली पाहिजे. या वर्षी फक्त tikkar मराठीचाच गुलाल उडला पाहिजे. कळले? चला, अशाच प्रकारे police bharti 2024 साठी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, जास्तीत जास्त लिंक शेअर करायचे, व्हिडिओ आवडला तर लाईक करायचे आणि तुमची प्रतिक्रिया ही कमेंटद्वारे नक्की कळवायची. 1-2 मिनिटं जातील, कमेंट द्यायची पटकन. समजलं? चला मग आपण आज इथेच थांबूया. भेटूया अशाच नवीन नवीन सर्व बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व कन्सेप्टच्या व्हिडिओसाठी आपल्या tikkar मराठीला फॉलो करायचंय. कळलं? चला, thank you, Jai Hind.